त्रेचाळीस भारतीय असलेली एक बस पोखरा ते काठमांडू प्रवास करत असताना नदीत कोसळली. या बसमधले प्रवासी महाराष्ट्रातले होते असंही समोर आलंय. हे प्रवासी तीर्थयात्रेसाठी नेपाळला गेले होते. यात प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यातल्या वरणगाव आणि तळवाडे गावातल्या प्रवाशांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. भुसावळचे आमदार संजय सावकारे नेपाळला जाणार असल्याची माहिती सुद्धा मिळतीये. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल माहिती देताना म्हटलं, राज्य सरकारने तत्काळ नेपाळ दूतावासाशी संपर्क साधलाय. जळगावचे जिल्हाधिकारी हे नेपाळ सीमेवर असलेल्या उत्तर प्रदेशातल्या महाराजगंज जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात आहेत. एक प्रांत आणि पोलीस उपअधीक्षक ते सोबत देत आहेत. नेपाळ सीमेवर ते जाणार आहेत. जखमींना तातडीने वैद्यकीय सुविधा देणे यासाठी आपले अधिकारी सातत्याने संपर्कात आहेत. नेपाळ सरकारशी समन्वय साधून मृतांचं पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात आहोत. महाराष्ट्रातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सुद्धा समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्या असून स्वतः मंत्री गिरीश महाजन आणि अनिल पाटील हे सुद्धा सातत्याने संपर्कात आहेत. ही बस पोखरा ते काठमांडू प्रवास करत असताना मार्शांडी नदीत दीडशे मीटर खोल कोसळल्याची माहिती नेपाळमधल्या भारतीय दूतावासाने दिली. बसवर उत्तर प्रदेशातली नंबर प्लेट होती. हे प्रवासी गोरखपूरहून नेपाळला गेले होते. नेपाळमधल्या रूपंदेही जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक मनोहर भट यांनी सांगितलं की चार ऑगस्टला ही बस नेपाळच्या रूपंदेही जिल्ह्यात शिरली. सर्व चाळीस प्रवासी महाराष्ट्रातले होते, तसंच ड्रायव्हर आणि क्लीनर हे उत्तर प्रदेशातले होते. डीएसपी भट यांनी सांगितलं, नेपाळच्या स्थानिक वेळेनुसार संध्याकाळी पाच वाजता कस्टम्समधून चाळीस प्रवासी आले, ते महाराष्ट्रातले होते. चार ऑगस्टला हे प्रवासी भैरहवा इथे एका हॉटेलमध्ये राहिले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पोखराला नेलं गेलं, असंही ते म्हणाले. नेपाळमध्ये आठ दिवसांचा परवाना घेऊन ही बस शिरल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. एक हेलिकॉप्टर आणि वैद्यकीय टीम अपघातस्थळी मदतीला रवाना झाल्याचं सुद्धा.